गायीच्या आरोग्यासाठी स्मार्ट कॉलर प्रकल्पाला बक्षीस. डीकेटीईच्या ईटीसी इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांचे देश पातळीवर यश. मध्य प्रदेश येथील ज्ञानगंगा इन्स्टिट्यूट, जबलपूर येथे संपन्न झालेल्या आयडीई बूट कॅम्प या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत डीकेटीईच्या ईटीसी विभागाचा तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झालं. या स्पर्धेमध्ये डीकेटीईच्या ईटीसी इंजिनिअरिंगमधील विभागातील विद्यार्थी पूर्वा कुलकर्णी, सम्राज्ञी माने, अद्वैत कुलकर्णी, तनिष कुलकर्णी व अवधूत महाजन या पाच विद्यार्थ्यांनी डॉक्टर जे. पी. खरात यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गायींच्या आरोग्यासाठी स्मार्ट कॉलर या प्रकल्पासाठी तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळवलं.
डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी आयओटीचा वापर करून गायींसाठी स्मार्ट कॉलर हे उपकरण विकसित केलं आहे. या उपकरणामध्ये वेगवेगळे सेन्सर्स वापरून गायीच्या हालचाली, तापमान, आहार आणि इतर शारीरिक क्रियांची नोंद ठेवली जाते. या नोंद केलेल्या माहितीचे पृथक्करण करून शेतकऱ्यांना गायीच्या आरोग्याविषयी माहिती मोबाईल ॲपद्वारे दिली जाते. यामुळे गायीवर वेळीच उपचार करणं शक्य होतं. या आधुनिक टेक्नॉलॉजीमुळे गायीचे आरोग्य सुधारून दूध उत्पादन वाढण्यास मदत होते. या स्पर्धेत देशभरातील 100हून अधिक अभियांत्रिकी कॉलेजमधील 600हून अधिक ग्रुप्सनी सहभाग घेतला होता. यामध्ये डीकेटीतील ईटीसी इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व विश्वस्त यांनी पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. संस्थेच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल. एस. आडमोटे, ईटीसी विभाग प्रमुख डॉक्टर एस. ए. पाटील यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.